नमस्कार मंडळी, the Riya's kitchenमध्ये आज तुमचं मनापासून स्वागत आहे. थंबनेल बघून तर समजलंच असणार आज आज आजची रेसिपी. आज आपण बनवणार आहोत की सुर सुरळीची वडी. त्याच्यासाठी चला साहित्य बघूया. मी इथे एक वाटी बेसन घेत बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी दही घेतलेली आहे. दही थोडं खट्ट आहे म्हणून मी अर्धी वाटीच घेतली. तुमच्याकडे फ्रेश दही असणार, खट्ट नसणार तर तुम्ही एक वाटी फुल घेऊ शकता. त्याच्यासाठी मी इथं बारीक मिरची कट करून घेतलेली आहे आणि लसूण. हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया, त्याला ग्राइंड करूया. इथं ग्राइंड झालेलं आहे. इथं आपण गाळणीने चाळून घेऊया. मी ज्या वाटीने बेसन पीठ घेतलेले त्याच वाटीने आपण एक अर्धा कप अर्धी वाटी दही घेतलं आहे. तर इथं आपण परत दोन वाटी पाणी टाकूया. याची कन्सिस्टन्सी थोडी पातळच हवी आहे. इथं व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. मला वाटतंय थोडं घट्टसर आहे तर मी अजून परत एक वाटी पाणी टाकते. याच्यात मी चिमूटभर हळद टाकलेली आहे. आपली सुरळीची वडीला चांगला कलर येईल. थोडं चवीपुरतं मीठ टाकते. मीठ टाकून झालेलं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नॉर्मल पाणी टाकलं आहे मी. टोटल मी इथं तीन वाटी पाणी टाकलेलं आहे. गॅस चालू केला आहे. गॅसवरती मी कढई ठेवते. कढई गरम होते तेव्हाच गॅसची फ्लेम हाय ठेवायची. त्याच्यानंतर बारीक करू मीडियम करून घ्यायचं आहे. आता सतत त्याला चाळत राहायचं आहे, जेणेकरून आपलं लम्स बनणार नाही. आणि चाळत राहिलं तर लवकर म्हणजे पीठ असं घट्टसर होणार. हे बघा किती छान होत आहे. कंटिन्यू चाळतच राहायचं आणि गॅसची फ्लेमला मीडियम राहू द्यायचं आहे. याला ओव्हर कुक करायचं आहे. कुक होतं आहे. कंटिन्यू हात चालवतच ठेवायचा आहे आणि गॅसची फ्लेमला मीडियमच राहू द्यायचं आहे. याला ओव्हर कुक होऊ द्याय होऊ द्यायचं आहे. माझं बघा ओव्हर कुक झालेलं आहे. थोडं त्याला मी मिक्स करते. बघा किती छान आपलं सुरळीचं वडीचं पीठ झालेलं आहे. मी ताटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्याने उलथीने असं ताटाला लावून घेतलेलं आहे.
याच्यावर आता आपण खोबरं पेरूया. मी तर सुकं ना सुकं खोबरं किसलेलं आहे, तुम्ही याच्यात ओलं खोबरं टाका, खूप छान लागेल. कारण की आमच्याकडे ओलं खोबरं खात नाही म्हणून मी ते सुकं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. आता याचे आपण कट करून घेऊया आणि वड्या पाडून घेऊया. इथे आपण छान आपल्या वड्या तयार होत आहेत. बघा मी तुम्हाला दाखवते. असेच एक करून दुसऱ्या ताटाचे पण करून घ्यायचे सेम. खूप इझी आहे, तेव्हाच होऊन जातं. हे बघा अशा आपल्या वड्या छान बनवून झालेल्या आहेत. आता आपण त्यांना तडका लावूया. तडकासाठी मी इथं स्पूनमध्ये तेल घेऊन घेतलं आहे. मोहरी हे मोहरी तडतडते, मी थोडं जिरा, तीळ आणि कढीपत्ता टाकलेला आहे. याचा आपण व्यवस्थित तडका लावून घेऊया. बघा किती छान दिसतंय. मी नॉर्मल कोथिंबीर टाकली त्याच्यावरून. आपली इथं आता सुरळीची वडी तयार आहे कढईमध्ये इतक्या सोप्या पद्धतीने. तुम्ही पण ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.